नमस्कार, मी Veena, Vinas Kitchen cooking with लवमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर Vinas Kitchen cooking with लवमध्ये आजची आपली अक्षय तृतीया स्पेशल रेसिपी आहे. तर अक्षय तृतीयाला ही रेसिपी विदर्भामध्ये जास्त प्रमाणात केली जाते. तर ही रेसिपी करण्याची वेगवेगळी पद्धती आहे, तर त्यातलीच एक आपण वाफेवरचे मांडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर विदर्भामध्ये अक्षय तृतीयेला मांडे व आमरस बनवल्या जातात. आमरस म्हणजेच कच्च्या आंब्याचं पन्ह. तर ही रेसिपी आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळेल व नवीन नवीन रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम आपण आमरसासाठी लागणारा गौला कचुला तयार करूया. गौला कचुला म्हणजे यामध्ये पाच सहा प्रकारचे पदार्थ असतात. ते म्हणजे सर्वात प्रथम मी वाळा घेतलेला आहे, त्यानंतर दोन चमचे तांदूळ घेतलेले आहे, एक चमचा बडीशोप घेतलेली आहे, अर्धा चमचा धने, थोडेसे गुलाबाचे पानं व थोडासा सुकं खोबरं घेतलेलं आहे. पाच ते सात कच्चे आंबे म्हणजेच कैऱ्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य वेगवेगळ्या भांड्यामध्ये भिजत घालायचं आहे. तर सर्वात प्रथम मी एका भांड्यामध्ये वाळा भिजत घालत आहे. त्यानंतर तर दुसऱ्या वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये तांदूळ, बडीशोप, धने, गुलाबाच्या पाकळ्या व खोबरं भिजत घालायचं आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. या प्रोसेसमुळे आपला जो आमरस आहे त्याला अतिशय छान अशी चव येते व सुगंधसुद्धा छान येतो. आमरस हा उष्णतारोधक असते, त्यामुळे जास्त प्रमाणात हा उन्हाळ्यातच बनवला जातो. अर्धा तास याला आपण झाकून ठेवूया. तर हे भिजेपर्यंत आपल्याला कैऱ्या उकळून घ्यायच्या आहे. त्यासाठी मी पाच ते सात कैऱ्या घेतलेल्या आहे. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून मी याला एक अर्धा तास उकळायला ठेवणार आहे. तर गॅसवर मीडियम फ्लेमवर झाकण ठेवून हे आंबे आपल्याला उकळवून घ्यायचे आहे. एक अर्ध्या तासानंतर हे आंबे छान असे उकडले गेलेले आहे. तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण यासाठी लागणाऱ्या गुळाचं सुद्धा आपण पाणी तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी पावशेर गूळ घेतलेला आहे. तर गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही कमी गोड यूज करू शकता. जर जास्त गोड आवडत असेल तर थोडीशी यामध्ये साखरसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी या ठिकाणी पावशेर गूळ घेतलेला आहे व लो फ्लेमवर याला छान असं गरम करून घेणार आहे, जेणेकरून ते पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून जाईल. तर आता हा गूळ या पाण्यामध्ये संपूर्ण विरघळून गेलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे व यामध्ये हे उकडलेले जे आंबे आहे ते चोळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण आंबे यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे व त्यामधला संपूर्ण गर आपल्याला या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आंबे फोडून आपल्याला यातील संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. आता हे संपूर्ण आंबे फोडल्यानंतर यामध्ये आणखी थोडं पाणी आपल्याला घालायचं आहे व यातील आंब्याला लागलेला संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे चोळून चोळून आपल्याला याचा संपूर्ण गर काढून घ्यायचा आहे. अगदी जास्तसुद्धा आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही, एक ते दोन ग्लासच आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला यामध्ये आणखी गुळाचं पाणीसुद्धा ॲड करायचं आहे. जास्त जर पाणी घातलं तर तो खूप जास्त पातळ होऊ शकतो, त्यामुळे आपल्याला आधी थोडंच पाणी घालायचं आहे व त्यानंतर हे आंबे आपल्याला चोळून घ्यायचे आहे. तर त्यानंतर जर आपल्याला वाटलंच तर आपण यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून यातील गर काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी संपूर्ण आंब्यातील गर काढून घेत आहे. गर काढल्यानंतर त्याच्या गुठल्या आहेत त्या मी एका प्लेटमध्ये वेगळ्या ठिकाणी काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर याची जी साल आहे ते सुद्धा आपल्याला चोळून घ्यायची आहे व त्याचासुद्धा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर आता संपूर्ण आंब्याचा गर काढून झालेला आहे. आता जे आपण भिजवलेले गवला कचुला होता तो आता आपण बारीक करूया. बारीक करण्याकरता मी भिजत घातलेला वाळा, त्यानंतर भिजत घातलेला गवला कचुला, त्यानंतर दोन ते तीन खायचे पानं, थोडासा कात व थोडासा चुनासुद्धा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर सर्वात प्रथम मी या पानांना चुना लावून घेतलेला आहे. त्यानंतर यावर आपल्याला कात ठेवायचा आहे. तर कात तुम्ही पावडरसुद्धा वापरू शकता किंवा अशा प्रकारे सुद्धा कात ठेवू शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे ठेवलेलं आहे. त्यानंतर यामध्ये वाळा घालायचा आहे व जे आपण गवला कचोला तयार केलेला होता तो संपूर्ण पाणी काढून यामध्ये घालून घ्यायचा आहे व ते पाणीसुद्धा यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर हे बारीक करण्याकरता आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज नाही, ज्यामध्ये आपण हा गवला कचोला भिजत घातलेला होता तेच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तर अगदी बारीक असं आपल्याला याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. आता जो आपण आंब्याचा गर काढलेला होता त्याला एका पातेल्यामध्ये गाळून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये जे गुठळ्या आहे त्या निघून जातील. एका चाळणीमध्ये मी अशा प्रकारे हा आंब्याचा रस गाळून घेतलेला आहे. चमच्याने हलवून हलवून आपल्याला यातील सर्व रस गाळून घ्यायचा आहे, त्यामुळे त्यातील गुठळ्या ह्या निघून जातील. त्यानंतर आपण जो गवला कचोला बारीक करून घेतलेला होता तो एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे व त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालायचं आहे व त्याला अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे व ते सुद्धा आपल्याला त्या आंब्याच्या रसामध्ये गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये सुद्धा जे काळ्या वगैरे असतात ते निघून जातील. तर आता यामध्ये आणखी थोडं पाणी घालून आपल्याला याला चोळून चोळून पाणी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर याच आंब्याच्या रसामध्ये आपल्याला गुळाचं पाणीसुद्धा मिक्स करायचं आहे, तर ते सुद्धा आपल्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जे खळे वगैरे असतात ते निघून जातील. तर आता अशा प्रकारे हा रस आपल्याला एकत्र करायचा आहे व गॅसवर ठेवून मीडियम टू लो फ्लेमवर याला आपल्याला शिजवायचं आहे.
तर हे शिजवत असताना थोडीशी तुम्ही जर टेस्ट घेतली, जर तुम्हाला थोडंसं आंबट वाटलं तर तुम्ही यामध्ये आणखी साखर ॲड करू शकता किंवा गूळसुद्धा यामध्ये थोडं पाणी करून ॲड करू शकता. आता या आमरसाला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण तडका घालूया. त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे. तूपच घ्यायचं आहे, तेल वापरायचं नाही. दोन ते तीन चमचे तूप घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की ते कडकडीत गरम तूप आपल्याला या आमरसावर टाकायचं आहे, जेणेकरून या आमरसाला छान असा तडका बसेल. तर आता तुपाचा तयार केलेला तडका मी या आमरसामध्ये घातलेला आहे. त्यानंतर या आमरसाला आणखी एक पाच मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवायचा आहे. थोडासा तो घट्टसुद्धा येतो व त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. या रसाचा कलर हलकासा चेंज होतो, म्हणजे तो ब्राऊन कलरमध्ये होतो. तेव्हा आपल्याला समजायचे की आपला हा रस छान असा शिजलेला आहे. तर याचा कलर छान असा चेंज झालेला आहे. तर आपला हा आमरस छान असा शिजलेला आहे. तर हा आमरस होण्याकरता आपल्याला अर्धा तास लागतो. आता आमरस शिजलेला आहे. आता यामध्ये आपण एक ते दोन चमचा चारोळी घालून घेऊया. चारोळी ही ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, नाही घातली तरीही चालेल. आता आमरस तयार आहे. आता यासाठी लागणारा मांडा आपण तयार करून घेऊया. त्यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी या ठिकाणी ओलोल्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे व ते सपट्याच्या चाळणीने चाळलेलं आहे. तुम्ही रेग्युलर यूजमधलं गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, परंतु आपल्याला याला अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला याच्या मांडे बनवायचे आहे. जाड्या कणकीचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा नाही. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पोळ्यांसाठी कणिक मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे भिजवायचं आहे व एक अर्धा तास आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते छान असं मुरते. तर अशा प्रकारे आपल्याला याला भिजवायचं आहे. आता हे भिजवून झालेलं आहे. याला आता अर्धा तास आपण रेस्ट करायला ठेवूया. मीडियम कन्सिस्टन्सीची मी एक कणिक भिजवलेली आहे. आता आपल्याला एका पातेल्याला अशा प्रकारे सुती कापड बांधायचं आहे. मोठ्या साईजचं पातेलं घ्यायचं आहे. त्यानंतर याला अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण कव्हर होईल असं पातेल्याला कापड बांधायचं आहे व त्यानंतर यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी घालायचं आहे. पातेलं जर जास्त मोठं असेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचे प्रमाण जास्तसुद्धा घालू शकता. त्यानंतर गॅस चालू करून या पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे व तोपर्यंत आपण मांडा तयार करून घेऊया. तर आपली ही कणिक छान अशी मुरलेली आहे. याला हलकंसं मळून घ्यायचं आहे.
जर तुम्ही मोठं पातेलं घेतलं असेल तर तुम्ही मोठा गोळासुद्धा घेऊ शकता. जर छोटं पातेलं घेतलं असेल तर छोटा कणकीचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे व अशा प्रकारे पातळ असं गोल व मोठ्या साईजमध्ये आपल्याला हे लाटायचं आहे. चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हा मांडा लाटायचा आहे. अगदी पातळ व गोल असा हा मांडा आपल्याला लाटायचा आहे. जास्त जाडा आपल्याला लाटायचा नाही. रुमाली रोटीप्रमाणे आपल्याला हा मांडा लाटायचा आहे. तर अशा प्रकारे पातळ व मोठी अशी आपल्याला याची चपाती लाटायची आहे. संपूर्ण पोलपाटभर मी हे चपाती लाटलेली आहे. आता याला आपल्याला तेल लावायचं आहे. तर संपूर्ण चपातीला आपल्याला याला तेल लावायचं आहे. शक्यतो काठाने जास्त लावायचं आहे, त्याचे आपल्याला पदर काढायचे आहे, त्यामुळे आपल्याला याला भरपूर असं तेल लावायचं आहे. तर आता संपूर्ण पोळीला तेल लावून झालेलं आहे. आता याला आपण फोल्ड करूया. ज्याप्रमाणे आपण ती पोळ्या करतो त्याप्रमाणे आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या साईडवर याला फोल्ड करायचं आहे व त्यानंतर यालासुद्धा आपल्याला संपूर्ण याला तेल लावून घ्यायचं आहे. कडांना जास्त तेल लावायचं आहे. त्या संपूर्ण पोळीला तेल लावल्यानंतर याला आणखी आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर अशा दुसऱ्या साईडने आपण याला फोल्ड करूया, जेणेकरून त्याचा ट्रायंगल तयार होईल. आता याला आपल्याला हलकंसं लाटून घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी छोटी पोळी करत असल्यामुळे थोडं छोटंच लाटलेलं आहे. तुम्ही जर मोठी करत असाल तर तुमचा मांडा मोठा दिसू शकते. तर आता अशा प्रकारे आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे. अगदी जास्त पातळसुद्धा लाटायचं नाही, हलकंसं आपल्याला लाटायचं आहे. तर हलक्या हाताने लाटल्यानंतर आता ही पोळी तयार आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ असं आपल्याला हे लाटायचं नाही, अगदी मीडियम साईजमध्ये आपल्याला ही पोळी लाटायची आहे. आता ही पोळी लाटून झालेली आहे. आता जे आपण पातेलं ठेवलेलं होतं त्यामध्ये पाणी घातलेलं होतं त्यावर आपल्याला ही पोळी टाकायची आहे व झाकण ठेवून याला एक ते दोन मिनटं वाफवून घ्यायचं आहे. हे करताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. हे वाफवण्याकरता आपल्याला एक ते दोन मिनटं लागतात. हा मांडा वाफून होईपर्यंत आपण दुसरासुद्धा मांडा तयार करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण पहिली चपाती लाटलेली होती त्याचप्रमाणे आपल्याला ही लाटायची आहे. तर ही रेसिपी अगदी झटपट होते, चवीलासुद्धा छान लागते व पौष्टिकसुद्धा आहे आणि शक्यतो विदर्भामध्ये हे जास्त प्रमाणात केले जातात. उन्हाळ्यामध्ये उष्णतेचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे विदर्भामध्ये हे जास्त प्रमाणात केले जातात व याचमधला एक प्रकार म्हणजे माठावरील मांडेसुद्धा बनवल्या जातात. जर ते कोणाला येत नसेल तर ही सोपी पद्धत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यावर्षी सर्वच भागात उष्णतेचं प्रमाण जास्त असल्यामुळे मी ही रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत आहे. खास करून माझ्या व्ह्युअर्ससाठी मी ही रेसिपी अपलोड करत आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
व आवडली असल्यास आपल्या मित्रमंडळींनासुद्धा पाठवा. तर अशा प्रकारे पहिला मांडा शिजेपर्यंत आपण दुसरासुद्धा लाटून घेतलेला आहे. त्यामुळे ही रेसिपी अगदी झटपट होते. पहिले दाखवला त्याचप्रमाणे आपल्याला हा मांडा लाटून घ्यायचा आहे. तर हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे, अगदी पातळही नाही किंवा अगदी जाळसुद्धा नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर दुसरा मांडा लाटून झालेला आहे व पहिला मांडासुद्धा आपला छान असा शिजून झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा हा मांडा शिजून झालेला आहे. पहिला मांडा शिजेपर्यंत आपला दुसरासुद्धा तयार होतो. तर आता हा मांडा आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये सुती कापड ठेवून त्यामध्ये आपल्याला हा मांडा काढून घ्यायचा आहे व हलकासा थंड झाला की लगेच आपल्याला यामधलं पदर काढायचे आहे. तर एका सुती कापडामध्ये मी हा मांडा काढून घेतलेला आहे. आता याला थोडंसं झटकायचं आहे, त्यामुळे याचे जे पदर आहे ते वेगळे होतात. तर अशा प्रकारे आपल्याला याचे पदर काढायचे आहे. तर याचे चार पदर निघतात. संपूर्ण मांड्याला एकसारखं तेल लावल्यामुळे ह्या मांड्याचे छान असे सुटसुटीत पदर निघतात, अजिबात चिटकत नाही. त्यामुळे हे अगदी व्यवस्थित असं आपल्याला लाटायचं आहे व याला तेलसुद्धा अगदी व्यवस्थित लावायचं आहे. जास्त पातळ लाटलं तर याचे अशा प्रकारे पदर निघत नाही, त्यामुळे आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं लाटायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. मांड्याला आपण ज्याप्रमाणे फोल्ड करतो त्याप्रमाणेच आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याला चौकोनी, त्रिकोणी ज्या आकारामध्ये फोल्ड करायचं आहे त्या आकारामध्ये करू शकता. तर अशा प्रकारे मी संपूर्ण मांडे तयार करून घेतलेले आहे. तर दुसरासुद्धा मांडा मी तुम्हाला फोल्ड करून दाखवणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हा मांडा फोल्ड करायचा आहे. तर आता आपले हे मांडे तयार झालेले आहे, ते मी एका सुती कापडामध्ये ठेवणार आहे. त्यामुळे छान असे नरम राहतात व गरमसुद्धा राहतात. तर अशा प्रकारे हे वाफेवरचे मांडे तयार झालेले आहे. अगदी लुसलुशीत होतात व चवीला सुद्धा छान लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खाल्ले जाणारे आपले हे मांडे तयार आहे. तर माझ्या व्ह्युअर्ससाठी नवनवीन रेसिपी करण्यासाठी भरपूर मेहनत लागते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला स नक्की सबस्क्राईब करा व माझ्या चॅनलला सपोर्ट करा. बरेच व्ह्युअर्स असे आहे की ते माझ्या व्हिडिओला बघतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही व व्हिडिओलासुद्धा लाईक करत नाही. त्यामुळे तुम्ही नवनवीन रेसिपी शोधणे व ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भरपूर मेहनत लागते. तरीच माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. त्यासाठी नवनवीन रेसिपी बनवण्याकरता मला प्रेरणा मिळेल.
आता आपली ही अक्षय तृतीया स्पेशल थाळी तयार आहे. मस्त असा हा आमरस आपल्याला तयार आहे. त्यानंतर त्यासोबत लागणारे मांडे तयार आहे. त्यानंतर कुरडी व पापडसुद्धा मी या ठिकाणी ठेवलेले आहे. तर ही पांढरी शुभ्र दिसणारी चिकाची कुरडी व त्यानंतर हे जे पापड आहे त्याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही त्यावर जाऊन तुम्ही बघू शकता. धन्यवाद.